नमस्कार, Santgorobakakasamachar news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी संपादक श्रीकृष्ण लोमटे. आज आपण इथे येडशीला आलेलो आहोत. सुरुवातीला आपण हे पाहणार आहोत की येडशी ही ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेले गाव आहे. तेथे श्रावण सोमवारी दर श्रावण सोमवारी भाविक भक्ताचा मेळा तिथं भरलेला असतो. त्या अनुषंगानं आज आपण येडशीला रामलिंगाचे दर्शन करण्यासाठी आलेलो आहोत. तर सुरुवातीला आपण पाहू शकतो की हा जो आहे हायवे आहे तो लातूर पुणे हायवे आहे, पुणे मुंबई. येथे सुद्धा येडशीला आपण इथे येऊ शकतो. आणि हा जो रस्ता आलेला आहे उड्डाणपूल पाहू शकतो आपण. हा उड्डाणपूल हा धाराशिवहून इकडं हा संभाजीनगरला गेलेला आहे. आता आपण तिथं जवळ जाऊन तिथं आपण पाहूया आपण. हा इथे आपण आलो होता. हा उड्डाणपूल आहे जवळपास येडशीला. की हा रस्ता आपण पाहू शकतो इकडून सोलापूर धाराशिव आणि इकडं हा संभाजीनगर येथे हा हायवे झालेला आहे. आणि याच ठिकाणी असं इथं रामलिंगाचं मंदिर आहे. हा इकडून रस्ता येतो तो लातूरून रस्ता येतो आणि हा इकडं पुणे मुंबईला इकडं रस्ता जातो. अगदी चौकामध्ये रामलिंगाचं इथं मंदिर आहे. आता आपण इथं पुढं मंदिराकडं प्रस्थान करणार आहोत. की ह्याला दंडकारण्य असं संबोधले जात होते. ज्यावेळेस राम भगवान श्रीराम उत्तर भारतातून दक्षिण भारतात श्रीलंकेला जाताना इकडून गेले होते. आता आपण ते कुठे गेले होते तर आता आपण रामलिंगाच्या मंदिरात जाणार आहोत. धन्यवाद. आता आपण इकडं मंदिराकडं जाणार आहोत. तिथं प्रवेश द्वारापाशी आले आहेत आपण की इकडून जे आलो होतो आपण इकडून आपल्या कोलेगाव ढोकी तडोळा मार्गे आपण इथं आलो आहोत. आता आपण सांगितलं होतं की बाबा हे नेमके येडशी ठिकाण महाराष्ट्रात कुठे आहे की सोलापूर संभाजीनगर हायवे, लातूर पुणे मुंबई हायवे मला जाताना येडशी हे गाव लागते. तिथे हे मंदिर आहे श्री क्षेत्र रामलिंग देवस्थान येडशी. आता आपण इथं प्रवेशद्वारातून याच्यामध्ये प्रवेश करणार आहोत. आता आपण इथं मंदिरात आलेलो आहोत. तिथं आपण पाहू शकतो की भक्तगण चाललेले आहेत, दर्शन घेऊन कुठं आलेले आहेत. पंचक्रोशीतील लोकसुद्धा येतातच, मात्र महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा, तेलंगणा इथून सुद्धा लोक फार मोठ्या प्रमाणात श्री क्षेत्र रामलिंग देवस्थान येथे महादेवाचे दर्शन घेण्यासाठी इथं येत असतात. भगवान श्रीरामाने तपश्चर्या करून इथं श्री क्षेत्र रामलिंग देवस्थानची स्थापना केली आहे. आता आपण तिकडं मंदिराकडे जात आहोत. तिथं पाहू शकतो आपण, काही भाविक भक्त दर्शन करून येत आहेत आणि काही भाविक भक्त दर्शनासाठी येत आहेत. आपण हे दर्शन करण्यासाठी आता मंदिरात जात आहोत. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन गोष्टी पाहण्यासाठी व नवीन नवीन तीर्थ क्षेत्राची माहिती घेण्यासाठी आपले चॅनेल हे काम करत असते, Santgorobakakasamachar न्यूज चॅनेल. आता आपण तिकडे चाललेलो आहोत आपण मंदिराकडे. इथे आपण पाहू शकतो, लहान लेकरासाठी सुद्धा इथं व्यवस्था करण्यात आले. आईस्क्रीम आहे, जवळपास गॉगल्स, फोटो, देवतांचे फोटो असे देखील स्टॉल इथं आलेले आहेत. पूर्ण जत्रेचे स्वरूप दर श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी होत असते. जवळपास पार्किंगपासून मंदिर सरासरी 1 किलोमीटर जवळपास लांब आहे, कारण लांबच पार्किंग पाहिजे, म्हणजे भाविक भक्तांना व्यवस्थित दर्शन घेण्यासाठी जाता येते. आपण पाहू शकतो, आता मंदिराच्या आपण अगदी जवळ आलेलो आहोत. कंदील पेढ्याचा प्रसाद, हा प्रसाद घेऊन इथं देवाला दाखवून ते भक्तजन वाटप करतात, काही घरी घेऊन जातात. रामलिंग देवस्थान ट्रस्ट येडशी. हर हर महादेव. इथं पाठी आहे. इथूनच आपल्याला दर्शनासाठी मध्ये जायचे.
आलोच नाही मी, नाही का ते जायचं ना.
येथे अशा पायऱ्या उतरून आपल्याला मंदिराकडे जावे लागेल. ते बघू शकतो आपण. हे मंदिर. हा निसर्गरम्य परिसरात हे दंडकारण्य म्हणून शोभले जाते. जवळपास श्रावण महिन्यात पावसाळा असून देखील इथं कडक ऊन आहे. तेवढ्या उन्हात सुद्धा भक्तांची गर्दी आपण इथे पाहू शकतो.
चला चला.
इथं आपण पाहू शकतो, आपण मंदिराच्या दर्शनाला जाताना काही वानर दिसत आहेत. तर आपण श्री क्षेत्र रामलिंग देवस्थानच्या दर्शनाला, अर्थात श्री भगवान महादेवाच्या दर्शनाला आपण चाललेलो आहोत. पाहू शकतो आपण भाविक भक्तांची रांग. रांगेने आपण दर्शन करणार आहोत. आज श्रावण सोमवार, दुसरा सोमवार. श्रावण महिन्यातच अलोट गर्दी असते, पण 12 महिने सुद्धा येथे भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. खास करून इतर महिन्याच्या सोमवारी देखील इथं भाविक भक्त येत असतात. आता आपण जवळपास मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. जवळपास एक अर्धा ते पाऊण तास दर्शनाला रांग होती. त्या रांगेतून आपण आता दर्शनाकडे चाललो आहोत. एक 10 ते 15 मिनिटात आपलं दर्शन होणार आहे. हे पाहू शकतो आपण, भक्तगण कसे रांगेत उभारलेले आहेत.
आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यात आलो आहोत आणि आता काही क्षणातच आपलं इथं दर्शन होत आहे. ते पुजारी रामलिंगाची मूर्ती, श्री भगवान रामलिंगाची मूर्ती. भाविक भक्त दर्शन घेत आहेत. महाराज आपल्याला विभूत लावले महाराजांनी. हेच ते शिवलिंग आहे, जे भगवान श्रीरामाने स्थापित केलेले आहे.
सुख समृद्धी आयुष्य
इथं मंदिरात आल्यानंतर, दर्शन झाल्यानंतर किती समाधान वाटते इथं प्रत्यय आलेले आहे. आणि इथं नंदी महादेवाचा हात देखील आपल्याला पाहायला मिळतो आणि भक्तजन दर्शन घेत आहेत. आणि इथं हे आहे.